श्री स्वामी समर्थ. सर्वांवर स्वामी कृपा कायम असावी ही स्वामींचरणी प्रार्थना. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बघूया आजचे स्वामी संदेश आणि स्वामींचे मार्गदर्शन. पहिला संदेश, पूर्वीचे ऋणानुबंध असल्याशिवाय माशीसुद्धा अंगावर बसत नाही. त्यामुळे मागच्या जन्मातील देणेकरी बाहेरील असतात. ज्यांना आपण मदत केली तेही या जन्मी कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन परतफेड करतात. मी सरळ मार्गी आहे, मी कोणालाही त्रास दिला नाही, मग माझ्यासोबत असं का होतं? याचा कधीच खंत करू नका, कारण आपण केलेल्या कर्मामध्ये भगवंत कधीच लुडबुड करत नाही. केलेल्या कर्माचे फळ लगेच काही काळाने किंवा पुढील कोणत्या तरी जन्मात मिळतात. कर्माचा भाग्य प्रत्येक जन्मात प्रारब्ध बनून येतात. या जन्मात ते भोगावं लागतं. स्वामींचा आशीर्वाद असेल तर सारं काही ठीक होईल. आयुष्यात पुन्हा नव्याने सुखाची बरसात होईल. स्वामी म्हणतात, तुला विश्वास आहे ना, तू कोणाचं वाईट केलं नाही तर काळजी करू नको, तू देखील वाईट होणार नाही. जेव्हा तुमचा स्वामींवर भक्कमवर विश्वास असतो तेव्हा तुम्हाला इतर कोणतेही ठिकाणी जाण्याची आवश्यकता भासत नाही. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर होय स्वामी आई तुमच्या शक्तीवर विश्वास आहे असे टाईप करा, भाग्यवंत ठराल. श्री स्वामी समर्थ. तुमच्यावर स्वामी कृपा कायम असावी. दुसरा संदेश, स्वामी सांगतात, तुमच्या कर्म तुमच्या आयुष्य ठरवणार आहे. त्यामुळे आज म्हणून जगा, कारण उद्याचा दिवस कोणीही पाहिला नाही. जगात कुठलीही गोष्ट आली की ती त्याची माती होते, पण स्वामींचे नाव एक अशी गोष्ट आहे. स्वामी म्हणतात, मला माहीत आहे तू खुश नाहीस आणि त्यामागे कारणही असतील, पण ज्या सुखात आनंद जगतो तसेच तुला दुःखातही जगता आलं पाहिजे, कारण हेच आयुष्य आहे आणि मला खात्री आहे तू यातून निघणार. बाळा, तुझ्या खरेपणाला कोणालाही सिद्ध करू नकोस. तू किती खरा आहे हे तुला आणि मला माहीत आहे. तू त्यांना तुझा खरेपणा कितीही पटवून सांगितला तरी त्याची तुझे म्हणणे समजून घेण्याची पात्रता नाही. तुम्ही सहमत असाल तर तुमची सहमती दर्शवा व कमेंटमध्ये स्वामी आई मी तुझा बाळ आहे असे टाईप करा.
म्हणून तुझा वेळ अशा लोकांवर वाया घालवू नको. जगण्याची आस असली की आयुष्यात पाषाणावरही फुलं फुलते. तू फक्त सत्याच्या मार्गाने जा. सत्याच्या मार्गावर चालण्याचा फायदा म्हणजे या मार्गावर खूप गर्दी कमी असते. श्री स्वामी समर्थ. तुमच्यावर स्वामी कृपा कायम असावी. तिसरा संदेश, जीवनात अशक्य असं काहीच नाही. फक्त जे गेले ते सोडून द्या, जे आहे त्याचा स्वीकार करा आणि जे घडवायचे आहे त्यावर लक्ष केंद्रित करा. कारण तुमचं काम हे तुमची खरी ओळख आहे. नाहीतर एकाच नावाचे लाखो लोक आहेत. जे तुझ्या हाताच्या रेषेत नाही ते मिळण्याची जिद्द ठेव. स्वामी सांगतात, स्वतःचा आधार स्वतः असला की नको तिथे खचून जाणं कधीच नशिबी येत नाही. आपल्यासाठी आपणच खास एवढंच लक्षात ठेवायचं आहे. तुम्ही जे काम करता ते पूर्ण झाल्याशिवाय कोणालाही सांगू नका, नाहीतर नकारात्मक लोकांच्या विचारांचा. एक काम करताना एक काम करा, आपलं सर्वस्व त्यात अर्पण करा. इतर सगळ्या गोष्टी विसरून जा. व्यवसाय करताना फक्त तुमच्या ग्राहकावर नाही, तुमच्या स्पर्धकावर देखील लक्ष ठेवून राहा. इतरांसाठी चांगलं करा, ते आनंदपटीने तुमच्याकडे परत येईल. श्री स्वामी समर्थ. तुमच्यावर स्वामी कृपा कायम असावी. चौथा संदेश, स्वतःसाठी जगा, लोकांसाठी कितीही केले तरी ते कमीच पडते. काही माणसांना सवय असते हातात असलेला हिरा सोडून पैशाकडे जाण्याची. तिरस्कार करणारी माणसे अचानक गोड बोलायला लागले की आपण थोडं सतर्क राहायला पाहिजे. सल्ला महत्त्वाचा असतो, तरीही आपण गांभीर्याने ऐकत नाही आणि स्तुती धोकेदायक असते तरी आपण मन लावून ऐकतो. दोरा तुटतो आणि आपणही देव कितीही केले तरी कर्म चुकत नाही. लक्षात ठेवा, दुसऱ्याकडे किती आहे याचा विचार करणाऱ्याला आपल्याकडे जे आहे त्यातील आनंद मिळत नाही. वेळेच्या प्रवाहात वय निघून जात आहे, म्हणून प्रत्येक क्षण जगताना नेहमी आठवणीत राहतो. आयुष्यात फक्त तीन गोष्टी बदला, कारण प्रयत्नामध्ये बदला, आळसाला निश्चयामध्ये बदला आणि समस्यांना संधीमध्ये बदला. आनंदी राहण्याचे हजार मार्ग निवडले तरी सुख हे नेहमी अपेक्षेच्या काटेरी कुंपणात येऊन अडकतात. त्यामुळे जितकं अपेक्षापासून लांब राहाल तितके सुखी राहाल. श्री स्वामी समर्थ. तुमच्यावर स्वामींची कृपा कायम असावी. जिथे स्वामी पाय तिथे नेऊन काय, स्वयभक्त प्रारंभ घडवे ही माय. बाळा, जाता जाता एवढंच सांगेन, मी परत येईन, पण बाळा नेहमी लक्षात ठेव, तुझे कष्ट आता संपणार आहेत. उत्तर शोधायला तू योग्य मार्गावर आला आहेस. शब्द माझे आठवणीत ठेव, फक्त नीतिमत्ता साफ ठेव. काळजी करू नको, मी आहे. फक्त तुझा मार्ग घालत राहा. जर तू जिंकला तर खरा ठरशील. स्वामी भक्त. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.